हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? आहे हो मस्त असाल. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही जी साईज तुम्ही पाहताय ती पूर्ण साईजचा जो ब्लाऊज आहे हा, तर एक कस्टमरचे 3 ते 4 ब्लाऊज आहे, तर तेच ब्लाऊजची आपण टिचिंग पाहणार आहोत. आता इथे स्लीव घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी टिचिंग करण्यासाठी ही स्लीव घेतलेली आहे आणि आता आपण कपडा पलटी करून आपण घेणार आहोत. आणि ह्याच्यावरच्या 3 साड्या आहेत ते पिको फॉलला दिलेल्या आहेत. तर त्या साड्यामधला जो ब्लाऊज पीस निघालेला आहे, ब्लाऊज पीस वेगळाच असतो, त्यामुळं पण तो ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवला असतं तर तुम्ही पाहिलं असतं. खूप मोठा आहे तरी पण यांना पुरलेला नाही आहे. 90 सेंटीमीटर कपडा होता तरी पण पुरला नाही. आणि ब्लाऊजला गोट लावायला आपल्याला पायपिंग करण्यासाठी तर स्लीव्ज किती मोठी आहे बघू शकता तुम्ही. तर हा जो ब्लाऊज आहे त्याची संपूर्ण मी टिचिंग दाखवलेली आहे तुम्हाला, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही. सगळ्यात पहिलं मी स्लीव तयार करून घेत आहे दोन्ही, दुसरी पण घेतलेली आहे बघा. 6.5-7 इंच अशी उंची हाईटची स्लीव आहे ह्या दोन्ही पण. आणि स्लीवला रुंदी लांबी कुत्ती असा कपडा लागलेला आहे, तुम्ही बघितलेला आहे. खूपच जाड साईज आहे. आणि दंडघेरची जी फिटिंग आहे तीच 7 इंच आहे. त्याच्यावरनं आपण अंदाज लावू शकतो ब्लाऊज किती असा कितीचा असेल बघा. 42 साईजचा ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. पूर्ण टिचिंग पहा. शिवायला सुद्धा वेळ लागतो मोठ्या ब्लाऊजला. आपण म्हणतो छोटी साईज असेल ना तर पटकन होतो, शिवायला पण वेळ लागतो, कपडा वगैरे कातरायला सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. पण पैसे तर द्यायला मागतच नाहीत लोकं. तेवढी शिलाई त्यांची कशी काय एवढी, मग आमची कशी काय एवढी, असे करतात. त्यामुळं मग आता बघा, आता मी जो बॅकचा होता कपडा त्याला डायरेक्ट पलटी केलेला आहे आणि एकालाच फक्त पायपिंग केलेलं आहे. ते लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला, तर लाईव्हमध्येचे व्हिडिओ बघा तुम्ही लाईव्हचे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल पूर्ण टिचिंग केलेली आहे मी दाखवलेले आहे, पायपिंग केलेले आहे त्या ब्लाऊजला. तो एकदम म्हणजे ग्रीन कलरचा आहे, पूर्ण ग्रीन आहे आणि एक हा पिंक आहे आणि दुसरा एक पिंकच आहे. म्हणजे असे 3 ब्लाऊज होते आणि एक विदाऊट अस्तर ब्लाऊज होता. तर हे सगळे टिचिंग झालेले आहेत. हा लास्टचा आहे ब्लाऊज, याच्यानंतर एक केलेला आहे मी आणि बाकी मग दुसऱ्या कस्टमरचे करायचे आहेत. आणि ह्या महिन्यामध्ये झालेलं असं आहे, सगळे सिंपल ब्लाऊज येत आहे, म्हणजे विदाऊट अस्तरचे काही म्हणजे असे सिंपल सिंपल ब्लाऊज येतात ते. त्यामुळं मग मी काय केले, जास्त व्हिडिओ नाही शूट केले. आता हे यांचे किती 3-4 ब्लाऊज आहेत, त्यामुळं मग एकच व्हिडिओ बनवला एकाच, आणि बाकीचं टिचिंग करताना लाईव्हमध्ये पाहिलेलं आहे.
आणि डिझायनर असेल तर मग मी डिझाईन शेअर करत असते की डिझाईन कशी बनवायची काय. तर हे सिम्पल आहे, त्यामुळं मग 3-4 ब्लाऊजचा एकच व्हिडिओ, मग सेम सगळे दाखवले काय आणि एक दाखवले काय एकच आहे, बरोबर ना. तर खूप सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही. डायरेक्ट पलटी केलेला आहे आणि कपडा जॉईन करत आहे मी. एक्स्ट्रा जो कपडा आहे आपला तो सगळा कट करायचा आहे. ह्याच्यातला कपडा ह्यातला थोडासा उरलेला आहे, फक्त गळ्याला जी कटिंग केलेली आहे मी त्याचाच कपडा उरलेला आहे आणि तोच कपडा मी पुढच्या साईडला गळ्याला पायपिंग केलेली आहे. मग बाकी कुठलाही कपडा उरलेला नाही आपल्याला याच्यातला. आणि क्रॉसपट्टीसाठी जॉईंट केलेला आहे मी कपडा आणि मग क्रॉसपट्टी तयार केलेली आहे, कारण की तुकडे तुकडे दोन असे जॉईंट केले आणि त्यानंतर मग आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर आता बघा कटोरीला मी सगळा कपडा असा जॉईंट करून घेतलेला आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर सगळं जॉईंट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण आता जोडून घेत आहोत दोन्ही पार्ट, कटोरी आणि साईड पार्ट दोन्ही जॉईन करून घेतल्यानंतर मग आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. मार्किंग करून टक्स मारायचे आहेत. एकामागे एक दोन्ही घ्यायचे आहेत आणि दोन्हींना जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा हात फिरवत फिरवत अशी जॉईन करून घ्यायचं आहे. सगळ्यांना असं वाटतं की कटोरी ब्लाऊज अवघड आहे, पण काही अवघड नाही आहे. 10-20 मिनटं जास्त लागतात, 20 मिनटं जास्त पकडून चालायचं, 10-20 मिनटं जास्त लागतात कटोरी ब्लाऊजला, कारण की ते पार्ट वेगवेगळे जॉईन करायला लागतात ते सगळं. इथे बघा मी आता टक्स देते 3 इंचावरती, उंची 3 इंच घेतलेले आहे आणि रुंदी 1.5 इंच घेतलेले आहे. मी दोन्ही साईडला घेतलेला आहे अर्धा अर्धा इंच, पाऊण पाऊण इंच. त्या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडचे तयार करून घ्यायचे. कपडा एवढा सुसळा आहे ना हा की इकडे आणि तिकडंच पळतो डायरेक्ट, म्हणजे अशा गुढ्या वगैरे पडतात लगेचच. दोन्हीला आपण टक्स मारून घेतलेला आहे. थोडं थोडं कपडा कापायचा किंवा तिथंच दाबायचा असा, म्हणजे तो कटोरीचा टोक व्यवस्थित राहतो जागेवरती अशा पद्धतीने. आता क्रॉसपट्टीचा गोंधळ कपडाच नव्हता, मग सगळं आधी टिचिंग करून कपडा जोडून घेतला. त्यानंतर मग थोडासा कपडा होता उरलेला, मग त्या मी क्रॉसपट्टी जॉईन केली आणि तेव्हा मग ही क्रॉसपट्टी जॉईन झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल मेन फॅब्रिक पण जॉईंट आणि अस्तरला पण जॉईंट लावून घेतलेला आहे. आणि ते सगळं जॉईंट लावत बसलं ना व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ किती मोठे होताल ते सांगा तुम्ही. त्यामुळं मग आधी मी जोडून घेतले, त्यानंतर मग आता मी जो स्टिचिंग करायचा आहे तेच स्पॉट मेन दाखवलेला आहे. बघा इथं क्रॉसपट्टी आपली तयार झालेली आहे. आता सगळीकडे डबल डबल टिच मारायचं.
थोड्याशा जाड आहेत ना त्या, त्यामुळं मग ते ब्लाऊज खूप मोठा आहे. एक दिवसातून मला एकच ब्लाऊज झालेला आहे. मी सांगते, लाईव्हमध्ये पण मी एक शिवत होते काल का परवा, तेव्हा मी सांगितलेलं आहे की एक तास दीड तासाचा माझा जो लाईव्ह होता ना तो, आणि त्यात अजून काजे बटन वगैरे पण करायचे राहिलेले आहेत त्यांचे, ते उरकतच नाही ते ब्लाऊज. आता सगळे जोडून झाल्यानंतर आपले बघा क्रॉसपट्टी लावून झाल्यानंतर आपण ही बॅक पुढची हुकलुकची पट्टी असते ती जॉईन करून घेतलेली आहे आणि शोल्डर जॉईन करत आहोत. आता मागचा पुढचा भाग व्यवस्थित मार्किंग करून घेतलेला आहे आणि शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता शिलाई मारायची, एक दोन कंपल्सरी दोन शिलाई मारायच्या आहेत. आता जोडून बघायचं, जर एक्स्ट्रा कपडा असेल तर तो कट करायचा आपल्याला. अशा पद्धतीने दोन्ही साईडला तीच ट्रिक वापरायची. तर छान झाले. तर 14 उंची घेतलेली आहे ब्लाऊजची. आता इथे सगळे धागे कट करायचे आपले. आता जोडून झाल्यानंतर आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. जसे की आता तुम्ही माप स्क्रीनवरती बघितलेला आहे किती आहे मोठा, त्यानुसार आपल्याला बघा छाती घडी डायरेक्टली 11 आलेली आहे, तर 11वरती फिटिंग आलेली आहे आपली बघा. आणि मग फिटिंग करून घेतलेला आहे मी पूर्ण ब्लाऊज. आणि हे रेग्युलर कस्टमर आहेत माझ्याकडं, हे जर ब्लाऊज आले तर मला खूप वेळ लागतो शिवायला, पण आता ते नेहमीच येतात त्यामुळं मग शिवून देते मी. आता फिटिंगमध्ये आपल्याला व्यवस्थित माप टाकून आपल्याला 2 ते 4 टिपा टाकून द्यायच्या आहेत. त्यांना जास्त फिटिंग आवडत नाही, लूज थोडासा, वयस्कर आहेत त्या, त्यामुळं लूज कपडा ठेवायचा. आतून ब्लाऊज त्यांचा थोडासा अर्धा इंच थोडी लूजिंग ठेवायची. ते सगळ्या ब्लाऊजला तीच सवय आहे, त्यांना थोडं लूज ठेवायचं, त्यामुळं मी लूज ठेवते. आता मार्किंग करून घेतलेले आहे, आता शिलाई मारून घ्यायचे पटापट आणि मग तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते. आता ह्यातला टिचिंगचा जो व्हिडिओ आहे आता मी तुम्हाला अपलोड करत आहे आणि कटिंग बघायची असेल तर कमेंट करा. कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे भरपूर, ते कटिंगचे व्हिडिओ बघू शकता. चौथा भाग काढायचा आहे आपल्याला, मोठी साईज असो किंवा बारीक असो. आता इथे स्लीवला बरोबर 7 इंचावरती स्लीव आलेली आहे फिटिंग आपली, आणि आतमध्ये कपडा राहिला आहे 1.5 इंच. आता ही फिटिंग बघा किती प्रॉपर झालेली आहे, बघू शकता तुम्ही, कुठेही असं झोळ पडलेला नाही. बघा मेन फिटिंग इथे असते आपल्या ब्लाऊजची. बघा मी करून दाखवली तुम्हाला एक साईडला, कुठेही असं खालीवर झालेलं नाही. पूर्ण ब्लाऊज बघा लुक छान आलेला आहे. मोठी साईज असली तरी पण ब्लाऊज छान झाला आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
चला बाय. कुठल्याही व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत ते कमेंट करून सांगा नक्की.